बीइंग वुमनच्या ऑक्टोबर दोन हजार वीस या अंकामध्ये चिठ्ठी आई है हा एक श्रुती नरवणे यांनी लिहिलेला भारतीय पोस्ट या विषयावरचा लेख आम्ही तो घेतला होता. आणि आज या लेखाची आठवण यायचं कारण म्हणजे काही महिन्यांपूर्वी आपल्या ज्या टपालपेट्या होत्या, लाल रंगाच्या टपालपेट्या सगळीकडे असायच्या, थोड्या थोड्या अंतरावरती असायच्या आणि आपण जाऊन पटकन त्या टपालपेटीत पत्र टाकून यायचो आणि मग ते पत्र आपल्याला जिथे पाहिजे तिथे जायचं, जो पत्ता असेल तिथे. तर ह्या बंद झाल्या आणि त्यानिमित्ताने मला एकदम ह्या लेखाची आठवण आली. तर मी म्हणलं की पोस्ट ऑफिसबद्दलची जी माहिती श्रुती नरवणेंनी ह्या लेखात दिली आहे तर ती आपल्या श्रोतांना परत एकदा ऐकवावी, म्हणून मी हा आज लेख तुम्हाला वाचून दाखवणार आहे. या लेखाचं नाव आहे चिठ्ठी आई है. आपल्या हिंदी सिनेमामध्ये एक राजेश खन्नाचं गाणं होतं, डाकिया डाक लाया डाकिया डाक लाया, कहीं खुशी का पयाम कहीं कहीं दर्दनाक लाया, डाकिया डाक लाया डाकिया डाक लाया. संपूर्ण जगाला जणू एकत्र बांधायचं काम करणारी ही संस्था म्हणजे भारतीय पोस्ट. आणि या पोस्ट ऑफिसबद्दल आपण आज बरीच माहिती जाणून घेणार आहे. पूर्वी संपर्कात राहायचं म्हणजे एकमेकांना पत्र लिहायची, तार करायच्या, telegram करायचे आणि अगदीच तेव्हा कठीण असायचं. पत्र आल्याशिवाय आपल्याला कोणाचीही खुशखाली खुशाली कळायची नाही. आनंदाची बातमी, फोन तर खूपच कमी होते, अगदी थोड्या लोकांकडे तेव्हा फोन असायचे. आणि हे सगळं काम आपल्याला माहिती पुरवण्याचं सगळं काम, एकमेकांची अ, एकमेकांच्या बद्दलची माहिती पुरवण्याचं काम, चांगल्या घटना, वाईट घटना, दुःखाच्या घटना या सगळ्या आपल्याला पोस्टाने किंवा तारेनेच कळायच्या. आणि मग खाकी वर्दी परिधान केलेले postman काका सायकलची घंटी वाजवत सगळ्या गावभर असायचे आणि ते आले की सगळी माणसं एकत्र जमायची आणि मग सगळ्यांना वाटायचं काय कोणाचं पत्र आलंय, कोणाचं पत्र आलंय. कधी कधी त्या पत्रांमधून खूप आनंदाच्या बातम्या असायच्या, कधी कधी दुःखाच्या घटना पण त्यांना कळायच्या. आणि सगळ्या संमिश्र भावनांचे ओझं घेऊन किंवा संमिश्र भावना घेऊन सगळे लोक त्यांची वाट बघत असायचे. ज्या ज्या लोकांना वाचता यायचं नाही त्या लोकांना ते postman काका प्रेमाने त्यांचं पत्र वाचून दाखवायचे. कोणाच्या मनी ऑर्डर आलेल्या असायच्या. ते गावात हे वातावरण खूप वेगळं असायचं. पण पूर्वी आतासारखे ईमेल, फोन, मेसेजेस काहीच नव्हतं. तेव्हा पोस्ट कार्डावरती मजकूर लिहायचा आणि पोस्ट बॉक्समध्ये पत्र टाकून द्यायचं. मा- मनातल्या भावना आपण कागदावर उतरवून तो कागद आपल्या माणसांपर्यंत पोहोचवणारा दुवा म्हणजे हे पोस्ट ऑफिस होतं. किंबहुना आजही आहे.
तिथे रात्रंदिवस झटणारा कर्मचारी वर्ग केवळ पत्रच नाही तर पैसे, मौल्यवान वस्तू, खाद्यपदार्थ, औषधं अशा अनेक गोष्टी योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी उत्तम कार्य करीत असतात. खरं तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की पोस्ट ऑफिसमध्ये सर्व पत्र जमा करायची, पिनकोडप्रमाणे ती ज्या त्या विभागात पाठवायची, जी वजनाने जड असलेली पत्र किंवा वस्तू वेगवेगळ्या करून ठेवायच्या, असे अनेक वेळखाऊ कामं हे ही सगळे पोस्ट ऑफिस अगदी सचोटीने करत असतात. त्यांचं कौतुक जितकं करू तितकं थोडं आहे. काळानुरूप पोस्टाचे स्वरूपही बदलले. पोस्टाने नवीन ओळख करून दिलेली speed post, by air, registerAD या सेवा सगळ्या एका देशातून दुसऱ्या देशात अगदी अगदी सहजपणे वस्तूंची, पत्रांची आणि पर्यायाने भावनांची पण देवाणघेवाण अगदी वेगात सुरू असते. लोकांचा पोस्ट ऑफिसवरचा विश्वास वाढत गेला. केवळ व्यक्ती आणि कुटुंब यापुरतंच पोस्ट मर्यादित राहिलं नाही, तर अनेकांचे व्यवसाय वृद्धिंगत करायचे काम हे पोस्ट ऑफिस अगदी अगदी नियमाने करत आहे. भारतामध्ये पोस्टल सर्व्हिसमध्ये कितीतरी बदल झाले आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर एकोणीसशे अकरामध्ये जगातील पहिलं airmail अहमदाबादवरून पाठवले गेले. पाच ते सहा मैलांचा अर्ध्या तासात जवळजवळ सहा हजार पाचशे पत्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवण्याचा रेकॉर्ड करण्याचा मानही भारतालाच मिळालाय. आशिया खंडात पहिलं पोस्टल स्टॅम्प सुरू करायचा मान भारतातच आहे. जगातील सर्वात मोठं पोस्टल नेटवर्क हे भारतातच आहे. ज्यावेळी भारत स्वतंत्र झाला ना, त्यावेळी देशात तेवीस हजार तीनशे चव्वेचाळीस पोस्ट ऑफिसेस होती आणि दोन हजार पंधरा सालापर्यंत त्याचा हा आकडा एक लाख चोपन्न हजार तीनशे एकोणचाळीस एवढ्यापर्यंत गेलेला आहे. आणि हे असे आकडे आपल्याला मिळतात. खरं तर मार्ग सोपा असो व खडतर असो, तुमच्या वस्तू सुरक्षितरित्या पाठवायचं काम अविरतपणे करणाऱ्याचा सन्मान करणं खरोखर गरजेचं आहे. सर्वात जास्ती विश्वास लोकांना speedpost, registerAD याच्यावरती आहे. कुठलंही जर महत्त्वाचं पत्र पाठवायचं असेल, खूप महत्त्वाचं, speedpost करा किंवा registerAD करा, हां, नाहीतर मग जाणार नाही. किंवा त्यांना खरोखरच फक्त भारतीय पोस्टवरती विश्वास आहे या आपल्या भारतीय लोकांचा. कोणत्याही परिस्थितीत पोस्ट आणि कर्मचारी अविरत सेवा देतच असतात. म्हणून पोस्ट ऑफिस म्हणलं की व्यवहारापेक्षा भावनाच जास्ती आठवतात. जुनी ओळख जपत नव्याचा स्वीकार करणारी आणि भारताची संस्कृती जपणारी आपली पोस्ट संस्था, या निमित्ताने या सर्व पोस्ट कर्मचाऱ्यांना आमचा मानाचा मुजरा.